सर्व विद्यार्थ्यांचं परत एकदा सहर्ष स्वागत करते आपल्या रघुकुल ऑनलाईनच्या लाईव्ह सेशनमध्ये. आज आपण पाठ क्रमांक चार दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया यामधील उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न पाहणार आहोत. तर त्यातील पहिला प्रश्न पहा बाळांनो काय आहे, तर या ठिकाणी स्टार म्हणजे एक रखाना दिलेला आहे, मायनस एकतीस पॉईंट आठ तीन बरोबर एकतीस पॉईंट पाच सात. तर हे जे हॅश आहे त्यामधील संख्या आहे असं विचारलं. आता पुस्तकामध्ये इथं बॉक्स आहे, तर त्या बॉक्स मधील जी संख्या आहे ती संख्या आपल्याला शोधायची आहे. अतिशय सिंपल असं उदाहरण आहे, बघा कसं काढायचं याचा आन्सर. तर या ठिकाणी पहा कोणती संख्या दिलेली आहे, एकतीस बरोबर. बघा दोघांची वजाबाकी आपल्याला दिलेली आहे, त्या दोन्हीपैकी एक संख्या आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. ठीक आहे, कोणती, एकतीस पॉईंट पाच सात. ठीक आहे, उदाहरण मांडून घेते. बॉक्स एकतीस पॉईंट पाच एकतीस पॉईंट आठ तीन बरोबर एकतीस पॉईंट पाच सात. आता काय करायचं पहा, एकतीस पॉईंट पाच सात याचं पक्षांतर केलं की काय होणार, बेरजेमध्ये जाणार, बेरीज करायची, जे येणार तेच तुमचं फायनल आन्सर असणार. पाच आठ आणि तीन दहा, हात झाला एक, आठ आणि पाच तेरा आणि एक चौदा, पॉईंट खाली पॉईंट हात चालेला या ठिकाणी येणार एक अधिक एक दोन, दोन अधिक एक तीन आणि तीन आणि तीन सहा. सो फायनल आन्सर तुमचं असणार आहे त्रेसष्ट पॉईंट चार, जे की ऑप्शन नंबर बी मध्ये आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर बी त्रेसष्ट पॉईंट चार असं तुमचं आन्सर राहणार आहे. समजलं सगळ्यांना? जर कोणी रघुकुल ऑनलाईन क्लासेस या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटणार आहेत आणि पूर्ण नवोदयचे जे काही अंकगणिताचा विषय आहे त्याचे सगळे तुम्हाला डिटेल व्हिडिओ भेटणार आहेत. स्वाध्याय प्लस कन्सेप्ट सगळेच तुम्हाला डिटेल व्हिडिओ भेटणार आहे. त्याच्यामुळे नवोदयची तयारी करत आहेत तर नक्कीच रघुकुल ऑनलाईन क्लासेस या चॅनलला सबस्क्राईब करा, प्रत्येक व्हिडिओ व्यवस्थित पहा. ठीक आहे, तर तुम्ही नक्कीच तुमची व्यवस्थित तयारी होणार आहे. आता पहा या पुढे या पुढचा प्रश्न पहा.
काय दिलेले या ठिकाणी? तर आरवने साडे पंचवीस रुपयांची रंगपेटी, रुपये चार पॉईंट पाच शून्य किमतीचे पेन व बावीस रुपयांचे एक वही विकत घेतली. दुकानदारास त्याने शंभर रुपयांची एक नोट दिली. दुकानदाराकडून त्याने किती रक्कम परत घ्यावी असा प्रश्न विचारलेला आहे. पहा, दशांश अपूर्णांकाची फक्त या ठिकाणी काय करायचे तुम्हाला, जे काही वस्तू घेतलेल्या आहेत, ठीक आहे, किती रुपयांना घेतलेल्या आहेत त्या अगोदर लिहून घ्या, ऍडिशन करा. नंतर त्यानं रक्कम किती दिलेली आहे, शंभर रुपयाची एक नोट दिलेली आहे, त्या शंभर रुपयामधून ती जी रक्कम आहे ती मायनस करा, तुमचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, पहा मग या ठिकाणी आपण व्यवस्थित मांडून घेऊयात. तुम्ही दशांश अपूर्णांकाची बेरीज करताय किंवा वजाबाकी करताय त्याचा नियम लक्षात ठेवा की दशांश चिन्ह खाली दशांश चिन्ह येईल, या पद्धतीने तुम्हाला त्या संख्या मांडायच्या आहेत आणि त्याची बेरीज किंवा वजाबाकी करायची आहे. चला मग या ठिकाणी आपण पाहूयात काय काय घेतलेलं आहे. साडे पंचवीस रुपयांची रंगपेटी, रंगपेटी आहे साडे पंचवीस म्हणजे पाच पॉईंट पाच शून्य. ओके, त्यानंतर चार पॉईंट पन्नास म्हणजेच साडेचार रुपये किमतीचा पेन घेतलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर बावीस रुपयांची एक वही घेतलेली, किती रुपयांची, बावीस, महामग बावीस पॉईंट बघा, पॉईंट खाली पॉईंट येतील या पद्धतीने व्यवस्थित तुम्हाला संख्या मांडून घ्यायच्या आहे. पूर्ण संख्या आहे, पूर्ण संख्येच्या शेवटी पॉईंट असतो बाळांनो. त्यानंतर आपण या ठिकाणी काय करून घेऊयात, ऍडिशन करून घेऊयात. एकूण किती रक्कम झाली हे आधी काढून घ्या. या ठिकाणी बघा बावीस पॉईंट शून्य शून्य असं सुद्धा तुम्ही लिहू शकता किंवा या ठिकाणी झिरो नाही घेतले तरी नो प्रॉब्लेम, कारण की घेतले तरी काय अडचण येणार नाही, व्हॅल्यू तीच राहणार आहे तुमची बावीस रुपये. मग या ठिकाणी बघा पाच अधिक पाच दहा, हातचाला एक, पाच अधिक पाच दहा दोन बारा, ठीक आहे, हातचाला एक, दोन आणि दोन चार, चार अधिक एक पाच, किती रुपये झाले, बावन्न रुपये झाले. आता शंभर मधून तुम्ही बावन्न मायनस करा, तुमचं उत्तर काय येणार, अठ्ठेचाळीस रुपये. ठीक आहे, तर शंभर मधून तुम्हाला जे काही रक्कम झालेली आरवची जे काही खरेदी झालेली ती आहे बावन्न रुपयाचे. ठीक आहे, शंभर रुपये त्यांना दुकानदाराला दिलेले आहेत, मग शंभर मधून बावन्न मायनस करायचे, सो तुमचा फायनल आन्सर येणार अठ्ठेचाळीस रुपये. ओके, जे की ऑप्शन नंबर बी मध्ये आहे. पहा, अतिशय छान सोपा असा प्रश्न आहे, समजलं सगळ्यांना. चल नेक्स्ट एक्झाम्पल घेऊयात आपण, तिसरा प्रश्न. पहा, उच्च काठिण्य पातळीच्या प्रश्नामधला तिसरा प्रश्न स्क्रीनवरती आहे. एक गाडी ताशी पंचेचाळीस मैल या गतीने जात आहे, तिचा ताशी वेग किती किमी आहे? तर एक मैल बरोबर एक पॉईंट सहा. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं युनिट तुम्ही, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित सॉल्व्ह करणार करता येणार आहे हे एक्झाम्पल. फक्त तुम्हाला काय करायचं, गुणाकार करायचा कशाचा, तर हे जे पंचेचाळीस आहे, ठीक आहे, पंचेचाळीस गुणवले एक पॉईंट सहा, त्यानंतर सोळा पंचे ऐंशी, हातचा आले आठ, सोळ चौक चौसष्ट, चौसष्ट अधिक आठ बहात्तर. बघा येणाऱ्या उत्तरात सुद्धा तुम्हाला पॉईंट द्यावा लागणार आहे, कारण की या ठिकाणी एक स्थळ उजवीकडे सोडून पॉईंट आहे. सो आपल्याला येणाऱ्या उत्तरात सुद्धा त्याच पद्धतीने या ठिकाणी पॉईंट द्यायचा आहे, एक घर उजवीकडे सोडून, त्यानंतर डेसिमल पॉईंट. सो तुमचं उत्तर असणार आहे बहात्तर. सो या ठिकाणी ऑप्शन नंबर ए तुमचं करेक्ट आन्सर असणार आहे. पहा अशा पद्धतीनं हे सोडवायचं आहे. समजलं सगळ्यांना? चला बोला, लक्षात आलं? चला कळलं उत्तर. मग किती किलोमीटर आला आपला आन्सर? ऑप्शन नंबर ए बहात्तर किलोमीटर. ठीक आहे, ऑप्शन नंबर ए बहात्तर किलोमीटर. आता हा प्रश्न सोडवण्यासाठी हे युनिट तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. एक मैल बरोबर एक पॉईंट सहा किलोमीटर. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. आणि याच पद्धतीनं तुम्हाला नवनवीन टेक्निक ट्रिक शिकायचे असतील, जास्तीत जास्त सराव करायचा असेल, तुमचं टार्गेट जर नवोदय असेल तर याच्यासाठी तुम्हाला खास रघुकुल ऑनलाईन क्लासेसचे आपले दोन बॅच लॉन्च झालेले आहेत पंधरा डिसेंबर पासून. ठीक आहे, तर जे विद्यार्थी आहेत इच्छुक, त्या इच्छुक विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, रघुकुल नवोदयचं जे ऍप आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा. त्या ठिकाणी तुम्हाला कोर्स मिळेल. मराठी माध्यमासाठी खास मराठी मीडियमची बॅच सुरू झालेली आहे, त्यामध्ये तुम्ही प्रवेश घेऊ शकता. डेमो लेक्चर सुद्धा त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. तुमची परिपूर्ण त्या ठिकाणी तयारी करून घेतली जाते. आणि इंग्लिश माध्यमातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खास इंग्लिश माध्यमाची बॅच सुरू झालेली आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता जर तुम्ही इंग्लिश माध्यमातून पेपर देणार असाल तर. ओके, चला झालं हे उदाहरण लिहून. नेक्स्ट एक्झाम्पल घ्या, प्रश्न क्रमांक चौथा. पहा प्रश्न क्रमांक चौथा स्क्रीनवरती आलेला आहे. चार पॉईंट आठ मीटर लांबीच्या एका पाईपचे सात ठिकाणी कापून समान तुकडे केले तर प्रत्येक तुकड्याची लांबी आहे. प्रत्येक तुकड्याची लांबी विचारली आहे. प्रश्न व्यवस्थित दिसतोय? ठीक आहे. आता पहा या ठिकाणी काय प्रश्न विचारलाय व्यवस्थित पहा, समजून घ्या, त्यानंतर आन्सर काढायचे. चार पॉईंट आठ मीटर लांबीच्या एका पाईपचे सात ठिकाणी कापून समान तुकडे केलेले आहेत. बघा या ठिकाणी मी एक पाईप काढते, हा छोटासा पाईप काढते आणि हा मला आता एका ठिकाणी मध्यभागातून कापायचा आहे. तर किती तुकडे झाले? दोन तुकडे झाले की नाही? म्हणजे एक एका ठिकाणी मी कापला तर त्याचे दोन तुकडे होतात. हा सात ठिकाणी कापल्या बाळांनो, ठीक आहे, याचे किती तुकडे होणार? आठ तुकडे होणार. हे लक्षात घ्या, आठ समान तुकडे होणार त्याचे. म्हणजे काय, तर आपल्याला या ठिकाणी सात ठिकाणी कापून समान तुकडे केलेले आहेत, सात ठिकाणी कापून. ठीक आहे, मग सात अधिक एक करायचं कारण की एक तुकडा जास्त होत असतो. ठीक आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी समान तुकडे किती झाले तर आठ समान तुकडे आहेत तिथं झालेले.
पाईप किती लांबीचा आहे? चार पॉईंट आठ मीटर लांबीचा पाईप आहे. तुम्ही एकदा नजर फिरवायची ऑप्शनकडे. ऑप्शन या ठिकाणी मीटर मध्ये सुद्धा दिलेले, सेंटीमीटर मध्ये सुद्धा दिलेले. मग या मीटरचं आधी तुम्हाला रूपांतर जे आहे सेंटीमीटर मध्ये करून घ्या. मग चार पॉईंट आठ मीटरचं सेंटीमीटर मध्ये रूपांतर करण्यासाठी याला शंभरने गुणायचं. ठीक आहे, काय ना चारशे ऐंशी सेंटीमीटर. ठीक आहे, चारशे ऐंशी सेंटीमीटर. आता या चारशे ऐंशी सेंटीमीटरला तुम्हाला आठने भाग द्यायचा आहे आणि झालं तुमचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. मग चारशे ऐंशी छेदामध्ये समान तुकडे झालेले आहेत आठ, आपल्याला प्रत्येक तुकड्याची लांबी काढायची म्हणून आपण आठने भाग दिला. मग आठचं काटेचाळीस, आठ शून्य शून्य, सो सिक्स्टी सेंटीमीटर म्हणजे साठ सेंटीमीटर याचं करेक्ट आन्सर असणार बाळांनो, जे की ऑप्शन नंबर डी मध्ये आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. समजलं सगळ्यांना? प्रश्न महत्वाचा आहे, समजून घ्या व्यवस्थित. तुम्हाला साठ ठिकाणी काही वेळेस डायरेक्टली तुकड्यांची संख्या देतील आणि काही वेळेस या पद्धतीने सुद्धा हा प्रश्न विचारला जातो, म्हणून प्रश्न नेमका कोणता दिलेला आहे समजून घ्या आधी, वाच, त्याच्यासाठी दोनदा किमान तो प्रश्न वाचा आणि त्यानंतर उत्तर काढायला लागा. ठीक आहे, चला आता आपण नेक्स्ट एक्झाम्पल कडे वळूया. या पाठातील जे उच्च काठिण्य पातळीचे जे प्रश्न आहेत त्याच्यातील शेवटचा प्रश्न बाळांनो हा आपण उद्या नेक्स्ट फिफ्थ चॅप्टरला सुरुवात करूया. ठीक आहे, पहा दोन संख्यांची बेरीज दिलेली आहे एक हजार चारशे पंचवीस पॉईंट पाच असून त्यापैकी एक संख्या आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे तीनशे पंच्याहत्तर पॉईंट शून्य पाच. त्या दोन संख्यांची वजाबाकी असेल. आता डायरेक्टली आपल्याला वजाबाकी करून जमणार नाही, प्रश्न त्याच्यासाठी व्यवस्थित वाचायचा आहे. काय सांगितलेलं आहे? दोन संख्यांची बेरीज. आपल्याला त्या दोन्ही संख्या माहित नाहीत बाळांनो, माहिती आहेत का? नाहीत माहिती. फक्त पहिल्या वाक्यात दिलेले की दोन संख्यांची बेरीज किती आहे एक हजार चारशे पंचवीस पॉईंट पाच असं दिलेले. पण नंतरचं जे वाक्य वाचलं तर त्याच्यामध्ये दोन्ही पैकी एक संख्या आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे, ती म्हणजे काय तीनशे पंच्याहत्तर पॉईंट शून्य पाच. ठीक आहे, कोणती संख्या दिलेली आहे तीनशे पंच्याहत्तर पॉईंट शून्य पाच अधिक ही जी संख्या आहे तर त्या ठिकाणी तुम्ही एक्स सुद्धा घेऊ शकता, नो प्रॉब्लेम. पुढे पहा एक हजार चारशे पंचवीस पॉईंट पाच. आता हे जे आहे तुम्ही ही संख्या जर पक्षांतर केली तर वजामध्ये जाणार, म्हणजे या दोघांची वजाबाकी करूया. एक हजार चारशे पंचवीस पॉईंट पाच वजा तीनशे पंच्याहत्तर पॉईंट शून्य पाच, जेणेकरून आपल्याला दुसरी संख्या मिळणार. ठीक आहे, एक त्यांनी ऑलरेडी आपल्याला दिलेली, दुसरी संख्या आपल्याला काढायची. दोन संख्या मिळाल्यानंतर आपल्याला त्या दोघांची वजाबाकी करता येणार आहे. आलं का आता लक्षात सगळ्यांच्या? चला आता पहा, डायरेक्टली काही जण बघा पाच खाली मांडतात, तर तशी अजिबात चूक करू नका. इथं शून्य असतो, ठीक आहे, शून्यामधून पाच घालवायचं, पाच राहणार, ठीक आहे, कारण की इथं हातचा पुढे गेला, दहातून पाच गेले पाच, ठीक आहे, इथं राहिले चार, चारला चार खाली पॉईंट खाली पॉईंट द्यायला विसरायचं नाहीये.
मग पाच मधून पाच गेले शून्य, दोन मधून सात जात नाहीत. परत आपल्याला काय करावं लागेल बाळांनो, पहा परत आपल्याला या ठिकाणी हातचा घ्यावा लागणार. मग इथं झाले बारा. आलं लक्षात? समजतंय का सगळ्यांना? क्लिअर? मग बारा मधून सात गेले पाच, तीन मधून तीन गेला शून्य, सॉरी या ठिकाणी हा तीन मधून तीन गेला शून्य आणि एकला एक. चला एक हजार पन्नास पॉईंट चार पाच ही आपली दुसरी संख्या भेटली आहे. ठीक आहे, ही दुसरी संख्या आपल्याला ऑलरेडी या गणितामध्ये ही संख्या दिलेली होती, दोन्ही पैकी एक संख्या दिली होती, आपण दुसरी काढून घेतली. आता दोन्ही संख्या भेटलेल्या आहेत, तुम्हाला काय करायचंय, वजाबाकी करायची, हे विसरायचं नाही. कारण की ऑप्शन जर तुम्ही पाहिले तर ऑप्शन पहा या ठिकाणी एक हजार पन्नास पॉईंट चार पाच सुद्धा दिलेले. मग काही जण पुढची स्टेप न करता लगेच उत्तर गोल करतात आणि मग चुकतं. त्याच्यासाठी कॉन्सन्ट्रेशन, व्यवस्थित प्रश्न वाचायचा असतो आणि त्यानंतर उत्तर गोल करायचं असतं, सोल्युशन कडे जायचं असतं. या ठिकाणी पहा दुसरी संख्या आपल्याला भेटली एक हजार पन्नास पॉईंट चार पाच. ठीक आहे, मग या ठिकाणी आपण बघा एक हजार पन्नास पॉईंट चार पाच आणि आपली जी पहिली संख्या आहे तीनशे पंच्याहत्तर पॉईंट शून्य पाच, या दोघांची आपण काय करूयात, वजाबाकी करून घेऊयात. प्रत्येक प्रश्न व्यवस्थित वाचायचा, त्यानंतर तुम्हाला त्याचं सोल्युशन काढायचं. नेमका प्रश्न काय विचारलाय हे पाहायचं. बघा त्या दोन संख्यांची बेरीज, म्हणजे ह्या दोन संख्यांची आपल्याला बेरीज दिलेली होती आणि उत्तर काढायला काय सांगितलंय, वजाबाकीचं, म्हणून वजाबाकी आपण करतोय या ठिकाणी. पाच मधून पाच गेले शून्य, चार ला चार खाली, ठीक आहे, शून्यामधून पाच जात नाहीये, त्याच्यामुळे काय करूयात, हातचा घेऊयात. दहा मधून पाच गेले पाच, चार मधून सात जात नाही, परत काय करावं लागेल, हातचा उसना घ्यावा लागेल शेजारच्या कडून. चला इथं काही नाहीयेत म्हणून एक कडून घेतला. या ठिकाणी बघा चौदा झाले, आता चौदा मधून सात गेले सात राहणार, नऊ मधून तीन गेले सहा राहणार. सो फायनल आन्सर तुमच्या वजाबाकीच येणार सहाशे पंच्याहत्तर पॉईंट चार. समजलं सगळ्यांना? पहा आणि असा ऑप्शन कुठे आहे ते सांगा आता. असा ऑप्शन करेक्ट, असा ऑप्शन पहा ऑप्शन सी मध्ये, ऑप्शन सी आपला अचूक उत्तर राहणार. कळलं? पहा कसा प्रश्न विचारलेला होता तुम्हाला, समजलं का सगळ्यांना? म्हणून अशाच पद्धतीनं व्यवस्थित बेसिक टू ऍडव्हान्स तुम्हाला तयारी करायची आहे. तुमचं टार्गेट, ध्येय जर नवोदय असेल, नवोदय पात्र होण्याचं असेल तर तुम्हाला आजच प्ले स्टोअर वरती जाऊन रघुकुल नवोदय ऍप डाउनलोड करायचं आणि ऍपमध्ये आपले दोन कोर्स सुरू झालेले आहेत, खास इंग्लिश माध्यम आणि मराठी माध्यमासाठी. जे विद्यार्थी मराठी किंवा सेमी माध्यमात आहेत त्यांनी आजच्या आज आपला ऍप डाउनलोड करायचे आणि कोर्स खरेदी करायचे. तुम्हाला डेमो क्लास सुद्धा पाहता येणार आहेत, त्यामध्ये सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला अवेलेबल आहेत. तुमची जास्तीत जास्त त्या ठिकाणी तयारी करून घेतली जाते आणि त्याच्यामुळे वेळ वाया घालू नका, पटकन आजच एनरोल करा. चला थांबूया त्या ठिकाणी, उद्या भेटूयात पाठ क्रमांक पाचवा घेऊन. ठीक आहे, चला तोपर्यंत बाय बाय.